नमस्कार, माझे नाव प्रज्वल दत्तात्रय नाईकवाडी. मी इयत्ता तिसरीत शिकतो. मी आज जागतिक कविता दिनानिमित्त स- कविता सादर करणार आहे. शाळे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमशेत, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मा मी मी माझी स्वतः लिहिलेली कविता आहे. माझ्या माझ्या क माझ्या कवितेचे नाव आहे माझा एक मित्र. माझा एक मित्र, तो काढतो चित्र, त्याचे नाव साई, त्याला छोटी ताई, तो किती हसतो, अभ्यास करत बसतो. मा आणि दुसऱ्या कविते दुसऱ्या कवितेचे नाव आहे आमचे सर. आमचे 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 एक सर म्हणाले, काम कर. आम्ही काम केले. सरांनी बागेत नेले, सरांनी दिली छडी, सरांनी दिली छडी. सर शिकवतात धडे आणि घेतात पाढे. माझ्या तिसऱ्या क दुसऱ्या कवितेचे नाव आहे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मारतो माझ्याशी गप्पा, गणपती बाप्पा आले, मोदक खाऊन गेले, गणपती बाप्पांनी घेतल्या स्पर्धा, मोदक खाल्ला अर्धा. दुसऱ्या कवितेचे नाव दुसऱ्या कवितेचे नाव आहे चिमणी. एक एक होती चिमणी, ती राहते झाडाच्या ठिकाणी, तिला आहे पिल्लू, त्या पिल्लाला म्हणतो आम्ही टिल्लू. त्या पि एक पि धन्यवाद.